प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी याची एक्झाम झालेली आहे आणि त्या संबंधित रिस्पॉन्स शीटसुद्धा आलेली आहे. भरपूर मुलं म्हणताय की याचं कट ऑफ किती जाणार आहे, तर त्यासाठी आपण एक टेलिग्राम चॅनल स्पेशली अवेलेबल करून दिलेला आहे, जो फक्त ज्यामध्ये LSO म्हणजेच लॅबोरेटरी सायंटिफिक ऑफिसरचेच मुलं त्यात जॉईन राहील आणि ते एक त्यामध्ये तुम्हाला एक्झॅक्टली कट ऑफ किती जाऊ शकतो याचा एक ॲनालिसिस करून आपण अंदाज काढणार आहोत मित्रांनो. तर सर्व मुलं त्यामध्ये जॉईन व्हा. ज्यांनी पण LSO laboratory scientific ऑफिसरचे पेपर दिलेले आहे आरोग्य विभाग भरतीमध्ये, तर त्यांनी सर्वांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओखाली याची लिंक मिळेल तुम्हाला टेलिग्राम चॅनलची, त्याला जॉईन करा आणि तिथे सर्व आपापले मार्क्स टाका कॅटेगरी वाईज. तिथनं आपण ॲनालिसिस करून कट ऑफ किती जाणार आहे याचं ॲनालिसिस करणार आहोत मित्रांनो. ठीक आहे, तर सर्व मित्र त्यामध्ये जॉईन करा.